मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांना आपल्या रोजच्या प्रथेप्रमाणे अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, भिकाजी श्रीपत नावाचे एक फौजदार होते. त्यांची श्री ब्रह्मचैतन्य महाराजांवर ते खूप श्रद्धा होती. या भिकाजी पंतांच्या जवळ बताशा नावाचा एक पांढरा सुंदर आणि मस्त घोडा होता. तो त्यांनी श्री महाराजांना अर्पण केला. घोडा जातीने उत्तम असला तरी स्वभावाने भारी खट्याळ असल्यामुळं इतर माणसांना दाद देत नसे. परंतु त्या मुक्या जनावराचे श्री महाराजांवर ते विलक्षण प्रेम होते. दर एक दोन दिवसांनी श्री महाराज त्याच्यापाशी जात, त्याच्या पाठीवर थाप मारून त्याच्याशी चार गोड शब्द बोलत आणि पुष्कळ वेळा त्याच्यावर बसून त्याला चांगला लांब फिरवून आणीत. 2-4 दिवस ते त्याच्याकडे गेले नाहीत किंवा त्याच्यावर स्वारी झाली नाही तर बताशा नुसता धिंगाणा घाली. दुसरे कोणी त्याच्यावर बसले तर मागच्या दोन पायावर उभा राहून बताशा त्याला खाली पाडून टाके. श्री महाराज त्याच्यावर बसले म्हणजे त्याची तब्येत खुश होऊन तो वाऱ्याप्रमाणे धावत जात असे. शाहूराव चिवटे नावाचे श्री महाराजांचे शिष्य एकदा त्यांना म्हणाले, महाराज, मला नेहमी घोडा लागतो, मी या बताशाला घेऊन जाऊ का? यावर श्री महाराज बोलले, तो येत असेल तर घेऊन जा. ही श्री महाराजांची परवानगीच आहे असं समजून चिवट्यांनी जबरदस्तीनं त्याला आपल्या घरी नेला. पण त्यांच्या घरी गेल्यावर या प्राण्यानं 3 दिवस दाणा खाल्ला नाही किंवा तो पाण्याला शिवला नाही.
इतकंच नाही तर 3 दिवस त्याच्या डोळ्यातून सारखे अश्रू वाहत होते. हा प्रकार पाहून चिवट्यांनी बताशाला गोंदवल्यास परत आणला आणि श्री महाराजांच्या स्वाधीन केला. श्री महाराजांना पाहिल्याबरोबर तो घोडा फुरफुरू लागला. श्री महाराजांनी 10 मिनिटं त्याचं अंग खाजवलं, चोळलं, त्याला थोपटलं, ते त्याच्याशी थोडंसं बोलले, तेव्हा कुठे तो शांत झाला. नंतर त्यांनी आपल्या हातानं त्याला दाणा चारला, पाणी पाजलं, त्याच्या जागेवर त्याला बांधलं. त्या वेळेपासून लोक बताशाला पूज्य समजू लागले. गोंदवल्यापासून 10 कोसावर असणाऱ्या एका गावी एक सुखवस्तू कुटुंब होतं. घरी बरीच शेती होती, जनावरही बरीच होती. पुढं कालमानानं परिस्थिती खालावली म्हणून घरच्या मालकानं जनावरं काढून टाकायला प्रारंभ केला. त्या सगळ्या जनावरांमध्ये एक लंगडी गाय होती. ती कोणाला द्यावी असा प्रश्न त्याला पडला. ती गाय श्री महाराजांना देऊन टाकण्याविषयी एकाने त्याला सुचवलं. त्याप्रमाणे त्यानं तिला गोंदवल्याला आणलं. श्री महाराजांनी देखील त्या गायीला आपल्यापाशी ठेवून घेतलं. 1-2 वर्ष गेल्यानंतर त्या माणसाची परिस्थिती सुधारली म्हणून आपली गाय घेऊन जाण्यासाठी तो गोंदवल्याला आला. 4 दिवस राहून 5व्या दिवशी त्यानं सामान गाडीत भरलं आणि श्री महाराजांच्या बरोबर गोठ्यामध्ये येण्यास सर्वजण निघाले. श्री महाराज त्या गायीजवळ गेले आणि बोलले, गंगे, हे बघ, तुला नेण्यासाठी हे आले आहेत, यांच्याबरोबर आनंदानं जा. असं बोलून त्यांनी तिचं दावं सोडलं आणि ती दोरी तिच्या मालकाच्या हातामध्ये दिली. लगेच गंगीनं मोठा हंबरडा फोडला. तिच्या डोळ्यातनं पाणी वाहायला लागलं. ती श्री महाराजांच्या तोंडाकडे इतक्या दीनपणानं पाहू लागली की तिच्याबरोबर महाराजांच्याही डोळ्यात अश्रू आले. त्या मालकाला काय करावं हे काही सुचेना. शेवटी श्री महाराज त्याला म्हणाले, तुमच्या घरी परत येण्याची गंगेची इच्छा दिसत नाही. तुमची संमती असेल तर मी तिला माझ्या मुलीप्रमाणे सांभाळीन, तुम्ही तिला इथंच ठेवून जा. त्या मालकानं आनंदाने संमती दिली आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं कौतुक करीत तो तिथून निघून गेला. त्या गंगीचं श्री महाराजांच्या वरती एवढं प्रेम होतं की त्यांना बघितल्यावर ती दावं तोडण्यासाठी हिसकाहिसकी करू लागायची. तिला मोकळी सोडल्यावर ती त्यांच्या मागे मागे जाई आणि त्यांनी एकदा प्रेमानं कुरवाळून तिच्याशी संभाषण केलं म्हणजे त्यांच्या सांगण्याप्रमाणे ती परत गोठ्यात आपल्या जागेवर जाई.
श्री महाराजांची दूरच्या नात्याची एक म्हातारी मावशी होती. त्यांच्या लहानपणापासून ती श्री महाराजांना साधू समजायची. तिला काही मूलबाळ नव्हतं. पुढं तिचा नवराही जात राहिला आणि ती एकटीच आपल्या गावी राहत असे. नवऱ्यानं ठेवलेला थोडासा पैसा संपून गेल्यावर तिची स्थिती फार वाईट झाली. पण म्हातारी अत्यंत समाधानी होती. ती पुष्कळ नामस्मरण करायची. ती रोज एकच वेळ जेवण जेवायची. न चुकता श्री महाराजांना नैवेद्य दाखवून जेवणाचा तिचा नियम होता. फार गरिबी असल्यानं ती भाकरीचे आणि डाळीचे पीठ एकत्र करी आणि त्याचे एक थालपीठ लावून ते खात असे. आता त्याला तेल नसल्यानं ते फार कडक होई आणि त्यामुळं तिला ते चघळून चघळून खावं लागे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटून बरेच दिवस होऊन गेल्यानं एकदा ही म्हातारी मुद्दाम गोंदवल्याला आली. संध्याकाळचे 5:30 त्यावेळेला वाजले होते. महाराज मंदिरासमोर खुर्ची टाकून बसले होते. मावशी आली तेव्हा त्यांनी तिला नमस्कार केला आणि आपल्याजवळ बसवून घेतलं. इतक्यात श्री महाराजांनी कण्हायला आरंभ केला. मावशीबाई म्हणाली, बाळ तुला काय होत आहे? महाराज म्हणाले, मावशे माझं पोट फार दुखतंय. म्हातारीनं विचारलं, का बरं बाळ, खाण्यापिण्यामध्ये काही कमी जास्त झालं का? महाराजांनी उत्तर दिलं, होय मावशे, रोज तुम्हाला थालपीठ खायला घालतेस, पण त्याला मुळी तेलाचा थेंबसुद्धा नसतो, म्हणून ते मला सोसत नाही आणि म्हणूनच माझं पोट दुखतं. हे ऐकून म्हातारीला फार वाईट वाटलं आणि ती म्हणाली, बाळ अरे मी तरी काय करू, माझ्याजवळ आता काही शिल्लक उरलं नाही. श्री महाराजांनी तिची समजूत घालून तिला शेवटपर्यंत आपल्याजवळ ठेवून घेतलं. श्री महाराजांनी माणुसकीच्या प्रेमातनं असा खूप मोठा लोकसंग्रह आपल्या अवतीभोवती जमविला. श्री महाराजांच्या चरित्रातले हे सगळे प्रसंग आपल्याला क्रमशः पाहायचे आहेत. आजचा हा श्री महाराजांच्या चरित्राचा भाग श्री महाराजांच्या पायावरती वाहूयात आणि उद्याच्या भागात पुढील चरित्रकथा भाग पाहूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. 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 देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.